हॅलो, चला तर मी मस्त गावाला आली आहे आणि वहिनींकडे आलेली आहे. तर पहा, असं वातावरण तर आहे आणि आमच्या वहिनी khandvi खूप छान करतात ते, तर त्यांचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण काय काय लागते त्यासाठी साहित्य पाहूया. काय आज
आज तुमच्या आवडीची khandvi बनवणार आहे मी. ही गावरान पद्धतीची, बघा कशी बनव.
हाताची khandvi कशी बनवतायत गावरान पद्धतीची ती पाहूया. तर काय काय घेतले आपण?
एक वाटी बेसन, एक वाटी दही, एक वाटी पाणी आणि हा आलं मिरचीचा ठेचा.
आणि
हे हो, आणि हे एकत्र करायचं सर्व.
अच्छा, वाटण काढताय तुम्ही
दही सर बेसन
बेसन आणि दही.
दही हे एकत्र करायचं आणि पाणी आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं.
अच्छा, आणि ह्याच्यात आपण ती मिरची
मिरची आलं लागते, मिरचीचा ठेचा आणि बेसन दही पाणी ते मिक्स केलं. आता जे वाटलेलं आहे ना हे आपण आता गाळून घ्यायचं.
हम्म कढईमध्ये
हो, कढईमध्ये गाळून घ्यायचं.
मीठ वगैरे सगळं टाकले ना आपण?
नाही टाकायचे, वरतून टाकायचं.
अच्छा,
हे दाताखाली येत नाही आपल्या.
हम्म
त्याच्यात हळद टाकायची, कलर
थोडीशी हळद, हम्म
थोडस
हिंग आणि हळद टाकायचंय.
हिंग आणि हळद आणि
काय करायचं याचं?
हे सगळं मिक्स करायचं. आणि ह्याचं आहे ना असा बेसन कसं हटतो आपण तसं हटून घ्यायचं.
हम्म
ह्याला गुठळ्या वगैरे होत नाही काही, तसं आपण त्याला हटायचं, शिजून घ्यायचं. हे बारीक गॅसवरती शिजून घ्यायचं, गुठळ्या होऊन नाही द्यायच्या ह्याच्या.
हम्म बारीक गॅसवर
घ्यायचं सगळ्याचं, अजिबात कमी जास्त काय होतं कामा नये, त्याच्यामुळं मग फिसकट होऊ शकतं आपलं, विस्कटतं मग ते.
आपण घेतले ना वाटीचं प्रमाण?
हो हो, एकाच वाटीने दही दही बेसन आणि पाणी एकच वाटी माप. त्यात आलं लसणाचा खरडा टाकायचा थोडासा, हळद मीठ हिंग मस्तपैकी आणि शिजून घ्यायचं.
हम्म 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 ते चाळायचं.
ते चाळायचं चाळणीने, म्हणजे त्याचं आहे ना दाताखाली येत नाही ते.
आपण खूप छान होणार आहे. मी आता मी तर त्यांच्या हाताच्या पहिल्यांदाच खाते, त्या खूप छान बनवतात.
हो,
पाहूयात झाल्यावरती.
हे बघा गाठी अजिबात झाले नाही, एकसारखं हलवत राहायचं मस्तपैकी. असं हे पीठ दिसतं. हे बघा, हे बघा, हे बघा
हा ना, खूपच छान असं चाळल्यामुळं तर आहे ना एकदम त्याचं टेक्स्चर बघा ना किती छान आलेले.
लेअर बघा, इतकं छान हे शिजलं गेलंय ना एकदम मस्त.
हम्म
आणि एक दणकून चांगली वाफ आणायची की मग ते शिजलंच.
हम्म
असलं भारी लागते ना हे.
पाहूया आता, तेच खायसाठी एवढ्या लांब आले मी पुण्यावरनं.
हा बघा, हे बघा, आता हे पाच मिनिटं वाफूया आपण.
हम्म.
किंचित साखर टाकायची, असं आंबट गोड छान लागतं. कुठलाही पदार्थ दह्याचा करताना आंबट गोड हा खूप छान लागतो, नाहीतर स्किप करून टाका. मला आवडतं आंबट गोड म्हणून आमच्या घरात आम्ही आंबट गोडच करतो. आमची कढी सुद्धा आंबट गोडच असते, त्याच्यामुळं
आता मस्त ह्याला हे ताट घेतलंय, ह्या ताटाला मस्तपैकी तेल लावायचंय आणि आपण असा khandvi करायला घ्यायची आहे.
तेल लावायचं, तेल लावायचं.
तर आपण पाहू.
हा, आता ह्याला तेल लावायचंय. ह्याच्यावरती एक पळी टाकायचं ते बेसनचं सा आपण बॅटर केलेलं.
तर शिजलेलं आहे हे.
हा, आता ही एक पळी टाकली की हे आता
पहा आता वहिनींची पद्धत khandvi करायची.
हे हे असं पसरून घ्यायचं, प्लेन घ्यायचं सगळं.
अच्छा, असं करतात. हम्म हम्म. गुजराती पदार्थ आहे ना हा,
गुजराती पदार्थ हा हा माझी आई करायची, मी ह्यांना करून दिली, ती खूप आवडली माझ्या मुलांना, माझ्या मिस्टरांना. आम्ही मसाले भात केले की आमचा हा फिक्स मेनू आहे khandvi.
त्याच्यासोबत मसाले भाताबरोबर भारी लागत.
त्याच्यासोबत मसाले भातासोबत आम्हाला खूप आवडते.
हे पहा इथं शिजायला लावलेलं तर आहे.
हा,
आणि हे बघा हे असं पसरवून घेतलंय. आता ह्याच्या खांडव्या कशा करायच्या,
घेतलेले. आता ह्याचे आपण जरा थंड झालं एक पाच दहा मिनिटांनी की ह्याला असे रेषा पाडून घ्यायच्या, एक दोन दोन इंचाच्या रेषा पाडायच्या आणि मग असं गो रोल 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 करायचं. मी दाखवते तुम्हाला आता हे रोल करायचे कसे.
ताट घेतलेलं आहे कारण ही प्रोसेस फास्ट करावी लागते.
हा हो, हे मी गरम गॅसवरतीच ठेवलेले आहे, मग त्याचे गाठी होत नाही, अशा प्लेन राहतात.
असे किती चार पाच ताट तरी लागतील आपल्याला, है ना?
लागतील हो. आता ह्याच्यात आपले दोन ताटं होतील अजून, एका वाटीमध्ये भरपूर होतात.
हम्म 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 हम्म.
आता आमची चिल्ली पिल्ली भरपूर आहेत, मग त्याच्यामुळं मग
चला आता श्रावण महिना आहे आणि मी तर आलेली वहिनींना म्हटलं, वहिनी म्हटल्या काय खायचं, तर म्हटलं चला व्हेजमध्ये आपल्याला नाही का हे खायचंच होतं मला खूप दिवस झालं, त्यामुळं हा मेनू आम्ही ठरवलेला आहे.
मग हे
तर याच्यामध्ये असे चार ताटांमध्ये आपण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला स्टार्ट करायचं आहे khandvi करण्यासाठी. चाकूने आपल्याला अशा रोल करायचे कापून.
आता हे अशा रेषा पाडायच्या आणि हे असं चेक करायचं थंड झालं का नाही चाकूने.
हम्म हम्म.
हे पहा,
हा,
हे पहा, ते यूट्यूबला अख्खी टाकले.
तर अशा प्रकारे हे रोल झालेले आहेत एवढे. आता फक्त दोन ताटं राहिलेली आहेत बाकी.
आता त्याला मस्त
तर वहिनी खूप एक्सपर्ट आहेत, किती फास्ट केले त्यांनी पहा तुम्ही. अशा पद्धतीने हे करतायत. वहिनी किती वर्षापासून करताय तुम्ही?
हे आईकडे बघितलं होतं एकदा आणि मग आवडलं, ह्यांना पण आवडलं, नाव सांगितलं.
हम्म.
हे म्हणले हा मी खाल्ले पुण्यात, म्हणलं करू का, तर मग बनवलं. मग दोन तीन वेळा ट्राय केलं, पहिल्यांदा फसलं, तर मग आता प्रॅक्टिस करून करून यायला लागलं.
मस्तचा रोल पण किती छान पडतायत, खूप सुपर्ब. आपण ह्याला डेकोरेट करायचंय अजून आपल्याला.
चुरचुरीत फोडणी देऊया आपण ह्याला खमंग.
फोडणी देतात?
हो, फोडणी द्यायची ना वरतून, जिरी मोहरी कोथिंबीर ह्याची फोडणी देऊया मस्तपैकी.
अच्छा. हम्म.
आणि मग खायला आपली तयार झाली मस्तपैकी.
नाही, खूप सोपी आहे तशी, फक्त थोडासा वेळ लागतो थंड थंड होण्यासाठी.
थोडासा वेळ लागतो.
हे पण इझिली झालं लगेच.
हां, पाहुणे आले मस्तपैकी आपलं.
आणि काय शाईन दाखवतीये बघा ना ह्याची, खूपच छान.
ती दह्यामुळं त्याला अशी चकाकी येते एक प्रकारची. फोडणी करायची, त्यात टाकले आपण ही ही मोहरी. मोहरी अशी नाचून द्यायची तडतड तडतड. हां, अशी फुटली पाहिजे मोहरी, त्याचा वास इतका खमंग येतो ना की बास रे बास.
कढीपत्ता
आता ही टाकली जिरी. हां,
कढीपत्ता पण आता टाकायचा आहे. बारीक गॅसवर अशी फोडणी तडतड करायची आहे.
आता ही बघा एक कोथिंबीर टाकली की कशी तड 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 तड.
वहिनीच्या हिशोबात
आता हे बघू शकता तुम्ही बघा.
वहिनींची फोडणी जबरदस्त.
आता खाल्लं की डोकं कसं हिंग टाकलं, तड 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 तड, एकच नंबर काम झालेलं आहे आपलं. आता हे बघा, हे मी थोडंसं आहे ना किंचित त्याच्यात
पाणी,
पाणी टाकायचे आपल्याला. आता मी थोडंसं साखर टाकायची आपल्याला,
थोडी साखर, साखर थोडीशी टाकायची.
किंचित साखर टाकायची. आणि ही फोडणी आपल्याला शिजवून द्यायची, अशी एक जीव होऊन द्यायचा त्याच्यात. खिसायचं मस्तपैकी.
ओलं खोबरं आहे मस्तपैकी, नारळ फोडलेला आहे आणि त्याच्यावर डेकोरेट करायचंय. तर छान असं कोंबडं.
काय लक्षात येतंय, आता ही फोडणी मस्तपैकी गेली आपली खांडवीवरती. आता ही कोथिंबीर पक्की तळून गेलेली आहे त्याच्यावरती. हे बघा,
असली भारी लागतीये ना, अशीच कोरडी खाल्ली तर.
हे बघा.
आणि
आता ह्याच्यात खोबऱ्याची चटणी सुद्धा असती बरं का, खूप छान लागते.
पण मला जायचं आहे परत पुण्याला, त्याच्यामुळे ही आणि असंच छान लागणार आहे कोरडंच.
हां, हे आम्ही असंच केलेलं. हां
नेक्स्ट टाइम चटणी आणि ते खाऊया.
हां
वहिनी, तुम्ही माझ्यासाठी एवढं छान रेसिपी केली, डिश केली माझ्यासाठी, खरंच खूप खूप तुमचे धन्यवाद वहिनी.
हां, हे झाले आपली khandvi तयार.
अशा पद्धतीने तर झालेली आहे आमची khandvi. हे पहा. हम्म, काय वहिनी भारी गेली, एकच नंबर. बघा तुम्ही, इतकी भारी दिसतेय. आणि हे सगळं माझ्यासाठी, मी सगळं घेऊन जाणार आहे हे. <laughs> Thank you वहिनी, खरंच.